हाय मित्रांनो, how you, कसे आहेत तुम्ही? तर हे बघा, ती दोन मी चाललोय रील बनवायला. तर गार्डनमध्ये चाललोय. चला तर तुम्ही पण. खूप गरम होतंय त्यामुळं बघूत आता रील कसे बनतात. तर 6:30 होत आले, उजेड संपत आले. चला तर. तर हे बघा मित्रांनो, मी मस्त आज गार्डनमध्ये आले. मामा चल. बघा, तर मी आलेला आहे फुलनगरच्या हुतात्मा गार्डनला. दीदीचं चाललं होतं गार्डनला चल, गार्डनला चल चल म्हणलं, मला फोटो पण शूट करता येईल, एखादं दोन रील पण होईल. तर हे बघा, मस्त आहे गार्डन, अजून पण आहे भरपूर मोठे. चला दाखवते तुम्हाला.
त्यांचे हे असतात ना स्टुडिओवाले, तर मी त्याला एवढंच बोललो की असं असं म्हणून नाही का, तर तो ऐकायलाच तयार
हे बघा पाठीमागं किती सुंदर सुंदर फुलं आहेत. तर इथं शूट केलं एक व्हिडिओ, तुम्ही पाहू शकता इंस्टाला. आता बघू.
नाही. बस म्हणलं मग काय करायचं ते आता अल्बम मध्ये पण तीच गाणं आपलं फोटो
आणि हे बघा, दिसले का? ह्या गार्डन मध्ये खूप फुलं आहेत. अजून पाठीमागं पण गार्डन आहे, बघूत आता. आता एकच रील बनवले मी, अजून 2-3 रील बनवते, मग घरी जाऊ. हा प्रथमेश आलाय माझ्या रील बनवायला आणि हे थांबलेत आपला गप्पा मारत. हे बघा गार्डन मस्त, बारीक आवाजात गाणं पण लागलेलं आहे <laughs> त्या साऊंड मध्ये. म्हणजे 2-3 दोन रील बनवलं मी, बास केलं. आता हे दीदीच्या पाठीमागे फिरत बसणार आहे, नाही तर स्वतः वॉकिंग करणार आहे थोडस. जा ना बाळा,
मोकळं सोडू दे.
आता हे मोकळंच होतं की.
हा दीदी नको म्हणते, ते लहान आहे. बस खाली. हा असं हळू पाय वर कर, पाय वरच ठेव, पाय वरच ठेव, खाली नको करू.
जोरात झोका घे, पाय समोर कर. हा
हा तसंच ठेव, अचानक एक बसन जोका.
पाऊस आला ना तर सगळंच गोंधळ झालंय. चला तर मग आता जाऊ. हे बघा, हा अख्खं गार्डन खाली झालं, सगळे पळत पळत निघाल्यात.
सर्व गार्डनच खाली झालं. चला.
तर आम्ही पण चाललोय. थोडंसं आत्ता बारीक झालं, नाही तर मागाशी कॅमेरा उघडावं म्हणलं तरी काय आहे, पाऊस.
मॅडमचे बॅग पण आमच्याकडे ते बघा.
हे बघा, बॅग सांभाळायला कोणतरी पाहिजेलच ना.
मॅडम चालले मोबाईल.
<laughs> राग येईल महाराजांना, आहे का नाही? परत वाढायला लागलाय पाऊस. चला तर मग एंड करते एवढंच. चला
चला तर bye bye.
Bye bye, good night. लागलं पाऊस बाई.
मस्त आहे. तिथनं म्युझिक येत ऐकायला. चला, बाय.
जिल्हा आहे.
अरे.